चाळीसगाव नगरपरिषद नगराध्यक्ष पदी निवड झाल्याबद्दल हार्दिक अभिनंदन. चाळीसगाव शहराच्या राजकारणात एक महत्त्वाची घडामोड घडली असून चाळीसगावचे आमदार मंगेशदादा चव्हाण यांच्या पत्नी सौ. प्रतिभाताई मंगेश चव्हाण यांची चाळीसगाव नगरपालिकेच्या नगराध्यक्षपदी निवड झाली आहे. त्यांच्या या यशाबद्दल सर्व स्तरातून अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. या पार्श्वभूमीवर वार्ड क्रमांक 13 येथील ग्रुपच्या वतीने सौ. प्रतिभाताई चव्हाण यांचा अभिनंदनपर सत्कार करण्यात आला. या अभिनंदन कार्यक्रमात शहरातील सामाजिक, राजकीय व पत्रकारिता क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. यावेळी पत्रकार अलीम सय्यद, रफिक पहलवान, इत्तू पहलवान, अकील पिंजारी, जहीर खान, शरीफ भाई, बुरिया शाह, अजीत शेख तसेच फिरोज शेख, फिटर, सलमान मानयार आदी मान्यवरांनी सौ. प्रतिभाताई चव्हाण यांचे अभिनंदन करत त्यांच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. सौ. प्रतिभाताई चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली चाळीसगाव नगरपालिकेच्या माध्यमातून शहराचा सर्वांगीण विकास होईल, सर्वसामान्य नागरिकांचे प्रश्न मार्गी लागतील, असा विश्वास यावेळी उपस्थितांनी व्यक्त केला. हा अभिनंदनाचा कार्यक्रम उत्साहपूर्ण वातावरणात पार पडला असून वार्ड क्रमांक 13 मध्ये आनंदाचे वातावरण पाहायला मिळाले.